तर काय आत्ता विहानचं जेवायचं चालू आहे ना. मला नाव नाव केलं, नाव नाव केलं काय? हां, नाव नाव केलं की रोज दिदी गेल्यानंतर सगळं आवरलं की त्याची मम्मी न्हाऊ घालती, म्हणजे आंघोळ घालती. आंघोळ घातल्यानंतर मग जेवायचं आणि मग खेळायचं.
या जेवायला.
हां, त्यानंतर आपली पालकची आमटी आणि भात खाणार. आता चपाती भाजी है ना. चला हां, मन मन. तर विहान आता खेळायला लागलाय बघा गाईज. आणि आज जरा ऊन आहे चांगलं, छान ऊन पडले. तर चला आता आज जातो आम्ही. आता आवरलं आहे आमचं. आणि तुला जेवाय वाढलं, काकांना जेवाय वाढलं, विहानला आणि आजी मामाला. विहानची मम्मी जेव वाढेल है ना बाळा. हां, डबा घेतलाय मला आणि बाबाला. गाईज भाजी बघा, <laughs> फुला झाड आहे मुला, भाजी नाही मुला, फुला झाड आहे. पाणी होय पाईप, हां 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 पाईप बघा म्हणताय ते, पाण्याची पाईप बघा आमची इथं अशी ठेवलेली असते. हां गाईज काय बघा, गाडी बघा. हां गाईज हे बघा, गाईज ते बघा, गाईज नमस्ते कर की, नमस्ते नमस्ते. रख पप्पा बाबा आले, चला आवरा लवकर, या म्हणा लवकर, चांगलं स्वच्छ हात पाय धुवून या म्हणा. हां, हँड वॉश लेग वॉश करून या म्हणा छान. हम्म हम्म. <laughs> अरे बापरे, मामाला मारते. हां का मामाला पाठचं होते जेवताना मामाला ती घाम तर बघा, एवढ्या पावसाळ्यात थंडीत घामच घाम. <laughs>
खरडा खाल्ला ना त्याच्यात लागला.
ए त्याला जा आता ही द्या दूध चपाती अतुल काय हात दोन तर चपात चुरा कर. ओके ए थांब, इथंच बस, इथंच बस, जाऊ नको बाहेर. आजारी पडलो तर आठ दिवस जेवलं नाही. हां आत्ता जरा असं दूध चपाती खायला लागले. बसा बसा, बघ कसं भेटतंय बघ, असं जरा चाहूल झाली तर भेल.
सो गाईज बघा, आत्ता मी farmhouse वर आलो. पप्पा मम्मी पुढं आले होते कारण की फरशीचे मिस्त्री येणार होते, काम चालू होणार होतं, पण आज काय आले नाहीत. सा सामान वगैरे आणून ठेवलेले आहेत, आलेले नाहीत. आणि पप्पांचं चालू आहे बघा, तण काढायचं चालू आहे बसून बसून. आणि तिकडं मम्मी काय चालू आहे बघूया. तर मी घ्यायला आलो मम्मीला, कारण की मम्मीला घरी कामं आहेत आणि इथं मग बसून वेळ आहे.
नाही
घरात काम आहेत आणि इथं काम नसल्यामुळे इथं थांबून तर काय करणार आहे.
हां मग
पप्पा हळूहळू करत राहतील काय त्यांना करायचं असेल तर. आणि हम्म
आणि मिस्त्री आली तर खा फक्त क्रेशर टाकून घेणार आहेत आत.
हां
आणि मग उद्या लवकर येऊ. आणि आज मी माघारी का चालल्या तर घरातलं गव्हाचं पीठ संपलेलं आहे. तर आता गेल्यावर गहू निवडणार आणि संध्याकाळी दळून आणणार.
हम्म
एकदम पंधरा वीस किलो आणले की पंधरा वीस दिवस बघायला लागत नाही. तर पंधरा वीस दिवस झाल्यात आता आणि पीठ संपलंय.
हम्म
तर आता म्हणलं आज गवंडी नाही आलं तर आज चला माघारी जाऊया आणि गहू दळून आणून ठेवून मग उद्या लवकर निघून यायचं. म्हणजे उद्या लवकर नक्की येणारच ती गवंडी, का की आज सामान ठेवून गेलेलीच आहेत.
हां
तर चला आता जाऊया, सियाला आणायला जाणार आहे
हां मला सियाला पण आणायला जायचं आहे. त्याच्या आत हां त्याच्या आत म्हटलं मम्मीला पण घेऊन येऊया, टायमिंग कमी आहे.
आम्ही दोघं आता तसंच जाणार आहे. चला आता.
हे बघा मिस्त्री मिस्त्रीने सामान आणून ठेवले त्यांचं सगळं कामाचं सामान, पण आज बहुतेक त्यांना काहीतरी दुसरं काम असेल त्यामुळे आलं नाही. चला काय आता आम्ही निघतोय मम्मी आणि मी दोघं, कारण की सियाला पण आणायचं आहे स्कूलमधून, तिचं पण टायमिंग होत आले. तर चला, मम्मीला तिकडं काम आहे त्यामुळं इकडं मला यावं लागलं, नाहीतर माझं काय आज यायचं प्लॅनिंग नव्हतं.
हम्म.
काल येऊन तुम्ही बघितलंच कालचं ब्लॉगमध्ये.
मम्मीच फोन केला ना तुला.
हां, तर मम्मीचा कॉल आला होता मला की ये मला न्यायला, कारण की आज मिस्त्री आलेले नाहीत, तर बसण्यापेक्षा मला तिकडे भरपूर काम आहेत अजून, तर ती कामं तर होतील आजच्या दिवसात. तर चला काय आता निघतो आम्ही. बघा आता आम्ही सियाला घेऊन आलो. सिया आता बघा जेवायला लागल्या बसून, बघा कशी जेवते बघा. आणि इकडं बघा मम्मी आणि दीदी चौघींचं काय चालू आहे बघा, गहू नीट करायचं चालू आहे. मम्मी आली लगेच लागली बघा, तिला बोललो मी की थोडा आराम कर आणि मग कर.
अरे दिस दिसतच नाही ना मला नंतर.
हां, नंतर ना ती बोलते की चार नंतर ना मला दिसतच नाही, म्हणजे खडं वगैरे दिसत नाही, त्यामुळे म्हटले आत्ता पसते आणि मग नंतर ना आराम करते.
अंधार झालं की दिसत नाही. नंतर आराम केला चालतं.
तर दीदी पण आल्या मदत करायला मम्मीला.
गाईज नमस्कार, मी Shakuntala Bangale. आता फार्महाऊसवर आलोय आणि काय चाललंय तुम्हाला ते दाखवते. हे बघा काय चाललंय, फरशीची तयारी चालू आहे. हे बघा त्या रूमचं क्रेशर पसरून आणि पाणी मारून घेतलंय. आणि काल काय केलंय, काल सगळं येऊन मी गेल्यानंतर का नाही आलते ते तीन वाजता, मग ते सगळं जिथं जिथं मोठं म्हणजे साईज उंच वर खाली आहे ना ते सगळं फोडून व्यवस्थित लेवल केली. आणि आता आज क्रेशरच्या क्रेशरचं हे केलेलं आहे. ते बघा लेवल करून आता क्रेशर हातरून घेतलं आणि आता फरशीची तयारी चालू आहे. तर चला आता मी जरा खाते आधी काहीतरी, कारण की सकाळपासून थोडासा एवढासा चहा प्यायलाय आणि सगळ्यांना जेवायला वाढलं आणि मग डब्बा भरला आणि इकडं तशी झाल्या घाई घाईनं म्हणलं लेवल त्या का व्यवस्थित होतंय का ते सगळं बघायला यायला लागते म्हणून. हो हे बघा मला बॅक कॅमेरा दाखवते. हे बघा इथं सिमेंट ठेवलं, ते आता पाणी मारलं ना आत, मग सिमेंटनं सगळं सगळं पाणी मारून घेतलेलं आहे, त्यामुळे सिमेंट सगळं वल्ल झालं असतं. मग बाहेर ठेवलंय आणि त्यांनी म्हणलंय का आता जाणारच आहे सिमेंट, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका आणि कमी पडलं तर आणता आणायला लागणार आहे. तर चला आता मला तर लागल्या भूक, मी जेवते आता बसून, आणि नंतर मग काय काय कुठल्या कुठल्या बिया लावायच्या काय लावायच्या बघूया.
मस्त झालं ते कर्टिंगमध्ये एकदम मस्त दिसणार आहे. आणि काय म्हणलं त्याला पुसायचं काय म्हणलं?
हे काय म्हटलं माहिती आहे का, तुमचं कलर पुट्टी सगळं झालं की नाही पडते ह्यावर.
हं, हं. हां हां
मग सगळं झालं आशीड पाच लिटरचं कॅन आणायचं, निघून जाते.
हां हां
धुतल्यानंतर ती पावडर लावायची, मग ती पावडर असते ती ह्या कलरची, मग आई असं कलर दिसते सगळं.
हां असं. हां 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 असं आहे होय.
आत्ता लावत नसतं म्हणलं ती फरशी जाम केल्यानंतर सगळ्या जॉईंट केले का, म्हणजे ते ट्यूब नाही का ती ट्यूब
हां हां, जॉईंट केली आहे सगळ्या तर. हां, भारी केलं. गाईज बघा आता एक रूमची फरशी झाली आणि एक रूमची राहिलेली आहे. तर आता अंधार आता लेवल दिसत नाही आणि सकाळ सकाळी लागलं का नाही तीनपर्यंत होऊन जाते.
पीठ अतुलला दाखवायला.
तर हे बघा तीनपर्यंत झाली फरशी लावून. आता ते पण सकाळी लवकर आलं ना तर तीनपर्यंत होऊन जाईल, म्हणून ते आता आज एवढंच करून गेलेत. चहा केला, म्हणलं चहा दिला, आम्ही चहा पेला. आणि आता चार्जिंग संपत आले फोनचं, तर आता तिथलं थोडंसं गवत काढतो बसून चार्जिंग होस तर, आणि मग घरी जातो. तर चला आता.
हॅलो गाईज, आता आमचं चहा पाणी झालं. आता आम्ही जरा गवत काढा लागलोय. कामगार गेले आत्ता सगळी घरी. आम्ही आपलं बसलोय आता गवत काढत. एवढं काढलं बघा ठीक.
आणि तुम्ही म्हणताय ना की जरासं गवत काढा गवत काढा, गवत काढायचंच होतं, पण कसं घरातली कामं आणि इकडची कामं त्यात होत नव्हतं. आणि पाऊस होता आणि पावसात चिखल होता जास्त. चिखल असला की काय काढता येत नाही, तुम्हाला पण माहीतच आहे. मग आता जरा वाळलंय तोपर्यंत आता ही ह्या साईडचा पूर्ण पट्टा झालेला आहे. फक्त आता ही एवढं राहिलेलं आहे की नाही, ही आता उद्या करणार एवढं आतला आम्ही दोघं. आणि एवढं थोडं राहिलेलं आहे आता करणार आणि मग जाणार. आणि त्या बाजूचा जी पट्टा आहे ना ती फरशा झाल्यानंतर हळूहळू हळूहळू करणार. तर चला आता आता आम्ही थोड्या उशीरनं निघतो झाल्यावर, आणि तुम्हाला दाखवतो आणि घरी काय काय चाललंय पोरांचं.